तर हे लाडू बघा अगदी सहज वळले जात आहेत. बनवायला जेवढे सोपे आहेत ना तेवढेच खायला देखील पौष्टिक आणि चविष्ट लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील असे हे लाडू आहेत. साखर न वापरता, पाक न बनवता आज आपण इथे हे लाडू गव्हाच्या पिठापासून तयार केलेले आहेत, त्यामुळे ते अजूनच पौष्टिक आहेत. तुम्हाला मी एक लाडू दाखवते देखील बघा, अगदी मौसूद आहे, खुसखुशीत आहे आणि तोंडात जाताच हा लाडू विरघळतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर असे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी बदाम घालायचे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी काजूसुद्धा लागणार आहे. तर तुम्ही इथे काजू बदामाऐवजी अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तीळ जरी घेतलं तरी देखील चालेल, पण शेंगदाणे आणि तीळ घेताना मात्र आपल्याला ते चांगलं खमंग असं भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे जे लाडू आहेत ते आपल्याला अजून पौष्टिक करण्यासाठी यामध्ये तुम्ही पाव वाटी ते अर्धी वाटी खायचा डिंकसुद्धा घालू शकता. तर आता हे काजू आणि बदाम आपण मिक्सरमधून जाडसर असं वाटून घेऊया. तर हे बघा, इथे मी काजू आणि बदाम हलकंसं जाडसर असं मिक्सरमधून वाटून घेतलंय. तर आता एका कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण काजू आणि बदाम मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी साजूक तूप घालायचंय. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचंय. तूप हलकंसं गरम झालं की सारख्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचंय. तर आता हे जे पीठ आहे ते आपल्याला चांगलं तुपामध्ये खमंग असं आणि तूप सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. पीठ भाजताना मात्र आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. तर जर तुम्ही मोठ्या गॅसवरती पीठ भाजलं तर ते हलकंसं खाली लागू शकतं आणि त्यामुळे लाडवामध्ये कडवटपणासुद्धा येऊ शकतो. तर इथे बघा, एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत हे पीठ भाजून, हलकंसं याला तूप सुटू लागलंय. तर आणखीन एक 3 ते 4 मिनटं आपण हे पीठ भाजून घेऊया. तर इथे बघा, एकूण 7 ते 8 मिनटं हे पीठ मी चांगलं भाजून घेतलंय. मस्त असं याला तूप सुटू लागलंय, खमंग असा वास येऊ लागलाय. याचाच अर्थ आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते छान असं भाजलं गेलंय. तर पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण लाडू मात्र अगदी चविष्ट आणि पौष्टिक होतात. तर आता लगेच आपण यामध्ये जी काजू आणि बदामाची पावडर बनवून घेतलेली ती घालायची. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे.
ते देखील आपण आत्ताच यामध्ये घालू. आणि आता हे जे ड्रायफ्रूट्स पावडर आणि किसलेलं सुकं खोबरं आहे ते या पिठासोबत चांगलं आपल्याला एक 2 ते 3 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. त्यामुळे यामधला जो कच्चापण आहे तो कमी होतो आणि लाडू देखील अगदी छान खुसखुशीत आणि खमंग होतात. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. तर हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला सारख्याच वाटीने 1 ते 1.5 वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर आज आपण इथे साखर न वापरता, पाक न बनवता हे लाडू तयार करणार आहोत. त्यामुळे लाडू जे आहेत ते छान पौष्टिक तयार होतात. तर आता हा जो गूळ आहे तो आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, अगदी गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत. गूळ यामध्ये घातल्यानंतर गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. तर हे लाडू बनवायला जेवढे सोपे आहेत तेवढे झटपट होतात आणि अगदी महिनाभर तरी आरामात टिकतात. गूळ घातल्यामुळे हे लाडू अगदी पौष्टिक आहेत. लहान मुलांच्या डब्यामध्ये जर तुम्ही हा एक लाडू दिला त्यांना खायला तर त्यांना गोड खाल्ल्याचं समाधानसुद्धा मिळेल आणि पौष्टिक असल्यामुळे त्यांच्या शरीराला याचा फायदा देखील होईल. तर हे बघा, इथे गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. आता याची चव अजून दुप्पट करण्यासाठी इथे मी यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालते आणि हे सुद्धा आपण यासोबत व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरतीच हे आणखीन एक 2 ते 3 मिनिटं तरी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे हलकंसं कोमट करण्यासाठी आणि त्यानंतरच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर हे जे मिश्रण आहे मी एका परातीमध्ये काढून घेतले. हलकंसं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे अगदी पटकन लाडू वळले जातात. तर इथे बघा, अगदी सहज लाडू वळले जात आहेत. तर हे लाडू जेवढे बनवायला सोपे आहेत तेवढेच खायला देखील अप्रतिम लागतात, पौष्टिक आहेत. तर इथे आपला हा एक लाडू वळून तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू देखील वळून घेऊया. तर जर तुम्हाला नंतर नंतर मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर हलकंसं गरम करून घ्यायचं किंवा यामध्ये 2 चमचे गरम करून तूप घालायचं, म्हणजे लाडू अजून सहज वळले जातात. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू देखील तयार करून घेऊया. तर इथे आपले मस्त चविष्ट पौष्टिक असे gavhachya pathache ladoo तयार झालेले आहेत. काय मस्त दिसत आहेत. तर या प्रमाणामध्ये आपले ते 20 ते 25 लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक लाडू तोडून देखील दाखवते. बघा, अगदी मऊसूत आहे, तोंडामध्ये जाताच विरघळतो आणि खाताना एकदम खुसखुशीत लागतो.
तर या पद्धतीने तुम्ही देखील असे पौष्टिक लाडू एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.